अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक तीन हजार एकोणसत्तर.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, मुंबई शहरातल्या सिमेंट कॉन्क्रिटीकरण रस्त्याच्या संदर्भातला हा प्रश्न आहे. सर्वप्रथम खरं तर मी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं अभिनंदन करीन की मुंबई शहरामध्ये, उपनगरामध्ये आणि शहरामध्ये सीसी रोडचं जाळं उभं करण्याचा एक धोरणात्मक मोठा निर्णय त्यांनी घेतला आणि हे रोड निर्माण करत असताना युटिलिटी कॉरिडॉर त्यामध्ये असले पाहिजेत, सबलेटिंग असता कामा नये, अशा प्रकारचे नियम करून एक चांगल्या दर्जाचे रस्ते मुंबईकरांना देण्याचा आणि नामांकित कंपन्यांना देण्याचा निर्णय राज्य सरकारने मुंबई महानगरपालिकेला करायला लावला. त्याच्याबद्दल या दोघांचंही मी मनापासून अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, प्रश्न काय आहे तर प्रश्न या कामामध्ये अनेक ठिकाणी निकृष्ट स्वरूपाचं काम झालं, काम रेंगाळलं गेलं. उत्तरामध्ये म्हटलंय की अमुक इंजिनियर्सना नोटिसा दिल्या आहेत, पर्यवेक्षण करणाऱ्या संस्थांना दंड दिलेला आहे. पण अध्यक्ष महोदय, माझा मूलभूत प्रश्न असा आहे की हे सगळी ऍक्शन मुंबई महानगरपालिकेने कधी घेतली? तर टाइम्स ऑफ इंडियाने बारा तेरा डिसेंबरला या संदर्भातली बातमी छापल्यानंतर, लोकसत्ता वृत्तपत्राने अंधेरीच्या रस्त्याची बातमी छापल्यानंतर, त्याच्यानंतर मुंबई महानगरपालिकेच्या या रोडच्या कामावर नेमलेल्या पीएमसीला जाग आली, मग त्याच्यानंतर आयुक्तांना जाग आली. म्हणजे जी यंत्रणा आमच्या करदात्यांच्या पैशातून त्या ठिकाणी निर्माण केली आहे ती यंत्रणा काहीच काम करत नव्हती आणि त्यामुळे वृत्तपत्रामधून त्या ठिकाणी बातम्या आल्यानंतर, आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींनी या संदर्भात आवाज उठवल्यानंतर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना जाग येते, हे अत्यंत संतापजनक आहे. आणि त्यामुळे माझे दोन तीन स्पेसिफिक प्रश्न आहेत. उत्तरात म्हटले की एकोणतीस इंजिनियरना ताकीद दिली आहे. ताकीद दिली आहे म्हणजे काय, ते कशाला पगार घेत होते? आणि त्यामुळे या इंजिनियर्सवर काय कारवाई नक्की मुंबई महानगरपालिका करणार आहे? उत्तरात म्हटले ताकीद दिली आहे, ताकीद देऊन चालणार नाही. हा, समज देण्यात आली, ते ताकीद म्हणजे समज. काय ऍक्च्युली कारवाई मुंबई महानगरपालिका करणार? कुठे ते चीफ इंजिनियर रोड्स?
हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे, उत्तरा उत्तरामध्ये असं म्हटलंय की दंड साडेतीन कोटीच्या आसपास का आकारला, तर जे काम दोषपूर्ण आहे तेवढं काम नीट करायचं आणि तेवढ्या कामाच्या व्हॅल्यूच्या पर्सेंटेजमध्ये त्या ठिकाणी दंड आकारायचा. दोन प्रश्न आहेत. एक, आता जाग आल्यानंतर सर्व कामाचं पुन्हा एकदा त्या ठिकाणी ऑडिट चेकिंग मुंबई महानगर नागर मुंबई महानगरपालिकेला करायला सांगणार का? आणि ही जी दंडाची रक्कम आहे ही दंडाची रक्कम वाढवणार का? इंजिनियर्सवर नक्की काय कारवाई करणार? दंडाची रक्कम वाढवणार का? आणि त्या ठिकाणी जे पर्यवेक्षक आहेत त्यांच्यावर सुद्धा काय कारवाई करणार? असे माझे तीन स्पेसिफिक प्रश्न आहेत.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य अतुलजींनी मुंबईच्या कॉन्क्रिटीकरणाच्या संदर्भामध्ये जो प्रश्न विचारलेला आहे, ती कॉन्क्रिटीकरणाची कामं ही दोन टप्प्यामध्ये सुरू आहेत. त्याचा पहिला टप्पा आणि दुसरा टप्पा याच्यामध्ये मी जात नाही, त्यांना देखील माहिती आहे कुठची कुठची कामं सुरू आहेत, कुठच्या कुठच्या एजन्सीला मिळालेली आहेत. परंतु फक्त त्याच्यातला एकच उल्लेख मी या ठिकाणी करतो की पहिल्या टप्प्यामध्ये जे एकशे एक्याण्णव पहिलं काम जे एकशे एक्याण्णव रस्त्यांची जी कामं आहेत त्याच्यामध्ये पंचेचाळीस रस्ते पूर्ण झालेले आहेत, दुसऱ्यामध्ये एकशे तीन रस्ते पूर्ण झालेले आहेत, चौथ्यामध्ये सत्तेचाळीस रस्ते पूर्ण झालेले आहेत आणि त्याच्या पॉईंट फोर पर्सेंट या भेगा पडलेल्या तिथं निदर्शनास आल्या आणि म्हणून त्याच्यासाठी जे कॅल्क्युलेशन अतुलजींनी सांगितले की त्याचा दोन पट दंड काम करून पण घेतलं आणि दोन पट दंड देखील लावलेला आहे. तर तो दंड जो आहे तो तीन कोटी सदुसष्ट लाख रुपये आहे. परंतु सन्मान्य सदस्यांनी जी मागणी केलेली आहे की या कॉन्क्रीटच्या रस्त्यांमध्ये जर काय अनियमितता झाली असेल, जर क्वालिटीचा काय विषय असेल तर आयुक्तांना नक्की सूचना दिल्या जातील आणि भविष्यामध्ये अशा पद्धतीचे प्रकार होणार नाहीत. कारण पॉईंट चार पर्सेंट म्हटल्यानंतर मी मुद्दाम किलोमीटर ते वाचले आणि त्या किलोमीटरच्या अगेन जर पॉईंट चार पर्सेंट काढलं तर त्याची लेंथ किती होते हे देखील आपल्या लक्षात आलं असेल. परंतु सन्मान्य सदस्यांनी जी मागणी केलेली आहे की कॉन्क्रिटीकरण ज्या ठिकाणी चालू आहे कदाचित तिथल्या शाखा अभियंत्यांच्या आशीर्वादानं जर काय होत असेल तर त्याची देखील चौकशी केली जाईल. परंतु हे रस्ते क्वालिटीचे होण्यासाठीच माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आणि विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्रजींनी हा अतिशय ऐतिहासिक निर्णय हा मुंबईच्या नागरिकांसाठी घेतलेला होता. त्याला कुठेही गालबोट लागणार नाही याची दक्षता घेतली जाईल.
अमित साटम.
महाराज, अध्यक्ष महाराज, एक एक
माझा जो मूळ प्रश्न आहे की महानगरपालिकेला जाग कधी आली, कधी जाग आली?
ठीक आहे.
वृत्तपत्रात बातम्या आल्यानंतर.
मंत्री महोदय, मंत्री महोदय एक मिनिट.
हा प्रश्न खरं तर मला बोलायचं नव्हतं या विषयात, पण मला बोलायला लागेल. माझ्या स्वतःच्या मतदारसंघात माझ्या स्वतःच्या मतदारसंघात जवळजवळ दोन अडीच वर्षापूर्वी पहिला टेंडर इश्यू केला गेला. कॉन्ट्रॅक्टरनी काही एक काम केलं नाही. सहा महिन्यापूर्वी रिटेंडर झालं, अजूनही काम सुरू झालं नाही. आणि ज्या कॉन्ट्रॅक्टरला आपण ब्लॅकलिस्ट करून काढलेलं त्याच्यावरती कोणतीही कारवाई केली गेली नाहीये. शोकॉज दिलेली आहे, दंड आकारलेला आहे. दंड वसूल करण्यासाठी शासनाने, महानगरपालिकेने कोणतीही कारवाई केली नाहीये. एक आदरणीय मुख्यमंत्री, आदरणीय उपमुख्यमंत्री यांची संकल्पना अत्यंत चांगली आहे आणि त्या संकल्पनेतून मुंबईला खड्डे मुक्त करण्यासाठी हे रस्ते बांधण्यात येत होते. परंतु प्रशासनाकडनं ज्या प्रकारची कारवाई होत आहे ती निश्चितपणे या आदरणीय मुख्यमंत्री, आदरणीय उपमुख्यमंत्र्यांनी ही जी संकल्पना आणलेली आहे त्याला निश्चितपणे गालबोट लागेल अशी परिस्थिती आज आहे.
अध्यक्ष महोदय, आपण आपण ज्या पद्धतीनं या ठिकाणी भावना व्यक्त केल्या, सांगतो ना सांगतो. अध्यक्ष महोदय, आपण ज्या पोटतिडकीनं या बाबतीमध्ये सांगितले की माननीय तत्कालीन मुख्यमंत्री असतील, विद्यमान मुख्यमंत्री असतील, त्यांनी एका चांगल्या भावनेतनं हा प्रकल्प मुंबईकरांसाठी आणला, पण त्याच्यासाठी जर अशा पद्धतीचं गालबोट लागत असेल तर या संपूर्ण गोष्टीची चौकशी केली जाईल, हे मी सुरुवातीलाच सांगितलं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, माझी आपल्याला देखील एक विनंती आहे की आपण आपल्या अध्यक्षतेखाली या संपूर्ण विषयाची एक बैठक आपल्या दालनामध्ये जर आयोजित केली तर याच्यामध्ये अनेक गोष्टी अजून आपल्याला निर्देशित करता येतील.
देतो,
अध्यक्ष महाराज, मुंबई शहरातले रस्ते हे एकवीस हजार कोटी मुंबई शहरांच्या रस्त्यावरती खर्च करूनही मुंबई शहरातले रस्ते हे खड्ड्यात गेले होते. एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार बावीस या कालावधीमध्ये त्याच्यातनं निवारण करण्यासाठी, सोल्युशन काढण्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि विद्यमान मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सीसी रोडची संकल्पना आणली. ही स्वागतार्ह आहे अध्यक्ष महाराज. मुंबई शहरामध्ये सीसी रोड झाले पाहिजेत. With duct utility corridor, Mumbai शहरातला विथ युटिलिटी कॉरिडॉर पहिला सीसी रोड हा माझ्या मतदारसंघातला आहे अध्यक्ष महाराज. परंतु अध्यक्ष महाराज परंतु अध्यक्ष महाराज ज्या टाइम्स ऑफ इंडियाच्या बातमीचा उल्लेख अतुलजींनी केला, मी दुसऱ्या एका टाइम्स ऑफ इंडियाच्या बातमीचा उल्लेख या ठिकाणी करू इच्छितो अध्यक्ष महाराज. अहो एक मिनिट जरा अध्यक्ष महाराज, संरक्षण द्या.
आमचे सगळे विषय नगर विकासमध्ये येतात.
तुम्ही माझ्याकडे बघून बोला ना, कशाला वेळ.
हा एक
एकदा मुंबईचा प्रश्न सुरू झाला की तुम्ही
सन्मान्य सदस्य संजयजी, आपण
अध्यक्ष महाराज
पहिला दिवस आहे मुंबईवर.
खाली बसून बोलू नका.
अध्यक्ष महाराज सदर बातमी अशी आहे, pavements encroach, roads dug up, senior stay at home.
आणि यामध्ये परागजींच्या मतदारसंघातले मुकुंद वैद्य नावाचे पार्लेश्वर मंदिराच्या आजूबाजूला फेरफटका मारायला जायचे, ते आता रस्ते खोदल्यामुळे हे जात नाहीत अध्यक्ष महाराज. अख्खी मुंबई खोदून ठेवली आहे अध्यक्ष महाराज, अख्खी मुंबई. ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये अध्यक्ष महाराज, ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये ज्या सीसी रोडचं काम सुरू झालं त्या सीसी रोडचं काम अजूनही सुरू आहे अध्यक्ष महाराज. दीड वर्षानंतर एक एक दीड दीड दोन दोन किलोमीटरच्या रस्त्याचं काम अजूनही सुरू आहे अध्यक्ष महाराज. अक्षरशः नाकी नऊ आलेले आहेत अध्यक्ष महाराज. मोठ्या प्रमाणावर सीसी रोडचं काम, रिडेव्हलपमेंटचं काम या मुंबईमध्ये काय क्वालिटी ऑफ लाईफ आहे अध्यक्ष महाराज मुंबईकरांची.
ठीक आहे, उत्तर घेऊया.
आणि त्यामुळे माझा प्रश्न आहे, माझा प्रश्न असा आहे अध्यक्ष महाराज, सीसी रोडची संकल्पना चांगली आहे, परंतु मुंबई शहरातले सगळेच रस्ते सीसी मध्ये करायचे आहेत का? किंवा मोठे रस्ते पंधरा मीटरच्या वरचे रस्ते हे सीसी मध्ये करा, पंधरा मीटरच्या खालचे रस्ते जे लेआउट रोड्स आहेत ते मॅस्टिक एस्फॉल्ट मध्ये चांगले राहतात अध्यक्ष महाराज. अर्ध्या किमतीमध्ये सीसी रोडच्या अर्ध्या किमतीमध्ये मॅस्टिक एस्फॉल्टचं काम होतं आणि मॅस्टिक एस्फॉल्टचं काम हे पंधरा दिवसामध्ये संपतं अध्यक्ष महाराज. दीड वर्ष हा त्रास सहन करण्याची आवश्यकता नसल्यामुळे माझा प्रश्न असा आहे अध्यक्ष महाराज, आणि हे जे अधिकारी आहेत आपले, हे अधिकारी पंचवीस फेब्रुवारीच्या तयारीमध्ये होते म्हणून त्यांचं लक्ष नव्हतं रोडच्या कामांवर. पंचवीस फेब्रुवारी काय होतं माहितीये अध्यक्ष महाराज? पंचवीस फेब्रुवारीला पंचवीस फेब्रुवारीला बिल्डिंग प्रपोजल मध्ये परीक्षा होती, परीक्षा. या सिवर खात्याचे, वॉटर खात्याचे, रोड खात्याचे, अख्ख्या मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी बिल्डिंग प्रपोजलची परीक्षा आणि त्या परीक्षेच्या तयारीमध्ये मग्न होते. असं काय आहे अध्यक्ष महाराज बिल्डिंग प्रपोजल मध्ये? असं काय आहे बिल्डिंग प्रपोजल मध्ये अध्यक्ष महाराज? आणि त्यामुळे या अधिकाऱ्यांवर कारवाई करणार का, इंजिनियरवर?
ठीक आहे, आपण आपण भरपूर माहिती सभागृहाला दिली आहे, एवढी त्यांना उत्तर द्यायची आता संधी द्या.
आणि दुसरा
चला,
नाही, मॅस्टिक एस्फॉल्ट मध्ये लहान रस्ते करणार का, हा माझा प्रश्न आहे अध्यक्ष महाराज.
अध्यक्ष अध्यक्ष महोदय, आज आजचा जर आपण प्रश्न उत्तराचा क्रम बघितला तर पहिल्यापासून नऊ नंबर पर्यंत नगर विकासच आहे. त्याच्यामध्ये अमितजींनी अजून अधिकची माहिती मला दिलेली आहे, त्याच्यामुळे त्यांनी दोन गोष्टी ज्या सांगितल्या त्या तपासून बघितल्या जातील.
ठीक आहे. आता या बाजूचे अमित झाले, या बाजूचे अमित
अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना मी तीन स्पेसिफिक प्रश्न विचारू इच्छितो. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, मुंबई मुंबईला खड्डे मुंबईला खड्डेयुक्त रस्ते देण्यासाठी
नाही द्यायचे आहेत बारा वाजता मुक्त.
दहा हजार सहाशे बत्तीस कोटी रुपयाची कंत्राटे आपण दिली आणि अध्यक्ष खड्डे खड्डेयुक्त खड्डेयुक्त खड-, खड्डेयुक्त युक्त. तर या चार कंत्राटदारांची नावे काय आहेत मंत्री महोदय? या चार कंत्राटदारांची नावे काय आहेत? त्यानंतर गुणवत्ता व्यवस्थापन संस्थेचं नाव काय आहे? आणि मुंबई ही आपली राजधानी आहे, देशाची आर्थिक राजधानी आहे. जागतिक शहरांच्या रस्त्यां उत्कृष्ट रस्त्यांच्या मानकांमध्ये मुंबईचं स्थान कितवं आहे? तीन प्रश्न अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना आहेत. सहा हजार सहाशे बत्तीस कोटी रुपयाची कंत्राटे घेणाऱ्या चार कंत्राटदाराची नावे काय आहेत? गुणवत्ता व्यवस्थापन संस्थेचं नाव काय आहे? आणि जागतिक उत्कृष्ट शहरांच्या रस्त्यांच्या मानकांमध्ये मुंबईचं स्थान कितवं आहे?
अध्यक्ष महोदय, पहिला टप्पा जो आहे ज्याचा उल्लेख या ठिकाणी झाला तो सहा हजार सहाशे बत्तीस कोटीचा आहे. त्याचं पहिलं काम जे आहे त्या कंत्राटदाराचं नाव आहे Messrs N C C limited. त्याला कार्यारंभ दिनांक दिलेला आहे सतरा दोन दोन हजार तेवीस. कंत्राटाची रक्कम आहे एक हजार सहाशे पंच्याहत्तर कोटी. रस्त्यांची संख्या आहे एकशे एक्क्याण्णव. सद्यस्थिती अशी आहे की पस्तीस रस्ते पूर्ण झालेले आहेत आणि एक्क्याऐंशी रस्ते प्रगतीपथावर आहेत. गुणवत्ता व्यवस्थापन संस्था जी आहे ती फेमट्रॅक्ट कन्सल्टंट अशी आहे पहिल्याची. दुसरं काम आहे मेसर्स मेघा इंजिनिअरिंग आणि इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड. दिनांक अठरा एक दोन हजार तेवीसला त्याचा कार्यारंभ दिलेला आहे. दोन हजार दोनशे बत्तीस कोटीचं काम आहे. एकशे अठ्ठ्याऐंशी रस्ते आहेत. एकशे तीन रस्ते पूर्ण झाले आहेत. एक एकाहत्तर रस्ते प्रगतीपथावर आहेत. मेसर्स टंडन कन्सल्टंट ही त्याची एजन्सी आहे. तिसरं आहे Dinesh Chandra Ramchandra Agarwal Infracom private limited. अठरा एक दोन हजार तेवीसला त्याचा कार्यारंभ दिलेला आहे. एक हजार पाचशे सदुसष्ट कोटीचं काम आहे. एकशे सदतीस रस्ते आहेत. पस्ती पंचावन्न रस्ते पूर्ण झालेत. सदुसष्ट रस्ते प्रगतीपथावर आहेत. राजे कन्सल्टंट आणि श्रीखंडे कन्सल्टंट अशी त्यांची नावं आहेत. चौथं जे आहे ते Eagle in Infra private limited India limited चौदा दोन दोन हजार तेवीसला कार्यारंभ दिलेला आहे. एक हजार एकशे अठ्ठावन्न कोटीचं काम आहे. एकशे ब्याऐंशी कामं आहेत. सत्तेचाळीस पूर्ण झालीत. पंच्याण्णव प्रगतीपथावर आहेत. मेसर्स माहीम तुरा कन्सल्टंट व टेक्नोजेम कन्सल्टंट ही त्यांची नावं आहेत. त्याच्यामुळे मी हे दोन प्रश्नाचे उत्तर दिलेलं आहे. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर मी पटलावर ठेवतो.
आदित्य ठाकरे.
अध्यक्ष महोदय, माझे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत मुंबईच्या रस्त्यांबद्दल, कारण जेव्हा ही हे टेंडर आलं होतं सहा हजार ऐंशी कोटीचं होतं आणि आम्ही सगळ्यांनीच मुंबईचे मग आमदार असू, काही नगरसेवक, माजी नगरसेवक असतील, याच्यावर प्रश्न विचारले होते. माझे दोन प्रश्न आहेत. ॲडव्हान्स मोबिलिटी जो देणार होतो किंवा बीएमसी देणार होतो दहा टक्क्याचा, आम्ही मागणी करत होतो की मुंबईत कधीही ॲडव्हान्स मोबिलिटी दिली नव्हती आणि ब्राऊनफील्ड प्रोजेक्ट्सला पण देत नाही, ग्रीनफील्ड प्रोजेक्ट्सला देतो, तर ती ॲडव्हान्स मोबिलिटी दहा टक्क्याची दिली आहे का? आणि दुसरं म्हणजे सहा हजार ऐंशी कोटी जर आपण पाहिलं पूर्ण टेंडर, तर ते बीएमसीच्या एस्टिमेट कॉस्टपेक्षा काही चार टक्क्यांनी, काही पाच टक्क्यांनी, काही सात टक्क्यांनी जास्ती होतं. तेव्हा बीएमसीने सांगितलं होतं की नाही नाही, आता मी त्यांना परत ते एस्टिमेट कॉस्टवर आणू. त्याच्यात नक्की जर टेंडर प्रोसेसमध्ये कोणी एस्टिमेटच्या पुढे गेलं असेल तर ते कुठच्या मुद्द्यावर पुढे गेले होते आणि त्यांना पुन्हा एकदा त्या एस्टिमेट कॉस्टवर आणलं आहे की रिवाइज कॉस्टवर ठेवलेलं आहे, हा माझा स्पेसिफिक प्रश्न मंत्री महोदयांना आहे.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य आदित्यजींनी आदित्यजींनी जो प्रश्न या ठिकाणी मांडलेला आहे त्याच्यामध्ये मोबालिटी चार्ज काही ठिकाणी आपण दिलेला आहे, परंतु तो देत असताना सगळ्याची छाननी करूनच देण्यात आलेला आहे. आणि म्हणून मगाशी सांगितलं की मगाशी जो मुद्दा मांडण्यात आला होता की याच्यामध्ये लायबिलिटी पिरियड किंवा ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याचे देखील त्याच्यामध्ये सगळं इन्क्लूड केलेलं आहे. सहा हजार सहाशे बत्तीस कोटी रुपयाची सहाशे अठ्ठ्याण्णव रस्त्यांची कॉन्क्रीटची कामं आहेत आणि ही कॉन्क्रीटची जी कामं आहेत त्याच्यामधली काही कामं पूर्ण झालेली आहेत, काही कामं ही प्रगतीपथावर आहेत. आणि ही प्रगतीपथावर असताना या सगळ्या गोष्टीचं थर्ड पार्टी ऑडिट देखील आपण करतोय आणि थर्ड पार्टी ऑडिट करून याची क्वालिटी देखील तपासतोय. आणि क्वालिटी तपासत असताना ज्या काही मग कार्यारंभाला उशीर झाले असतील किंवा काम जास्त काळ चाललं असेल तर त्याच्यासाठी काही वाहतूक पोलीस परवान्याचे देखील प्रश्न आहेत, काही सीआरझेडचे देखील प्रश्न आहेत, परंतु याच्यामध्ये कुठेही अनियमितता दिसत नाही. ही सगळी जी कामं आहेत ही अतिशय पारदर्शकपणानं सुरू आहेत.
देतो देतो.
त्याच्यामध्ये एकच मुद्दा आहे की हे सगळं वेग उत्तर आलेलं आहे, कुठे कुठे दिलेलं आहे ॲडव्हान्स मोबिलिटी? कारण मुंबईत जेव्हा आम्ही हा प्रश्न विचारला होता तेव्हा मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांनी स्पष्टपणे प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितली होती की आम्ही ॲडव्हान्स मोबिलायझेशन आता देणार नाही, काही आमदारांनी त्याला विरोध केलेला आहे, आम्ही ते ॲडव्हान्स मोबिलायझेशन रद्द करतोय. मग हा ह्या दोन भूमिका कशाला आहेत, कुठे दिलेलं आहे? आणि मागच्याच आठवड्यात जे उत्तर आलं मुंबई महानगरपालिकेचं की फक्त सव्वीस टक्के काम झालेलं आहे, मग सव्वीस टक्केच काम झालं असेल तर कुठचे रस्ते पूर्ण झालेत आणि कुठे आणि कशासाठी ॲडव्हान्स मोबिलिटी दिलंय?
अध्यक्ष महोदय, मगाशी जेव्हा मी काही कामं पूर्ण झालेली आहेत ते मला असं वाटतं की आपण सभागृहामध्ये नव्हता. त्याच्यामध्ये पहिल्या पॅकेजमधले जी चार कामं आहेत त्याच्यामधले एक्याऐंशी पैकी पंचेचाळीस
त्यांचा प्रश्न फार सोपा आहे. त्यांचा प्रश्न एवढाच आहे की ॲडव्हान्स मोबिलायझेशन तुम्ही किती दिलेला आहे आणि त्याच्या अगेन्स्ट किती काम झालेलं आहे.
नाही नाही याच्यामध्ये सांगतो ना, नाही याच्यामध्ये जो दिला गेला त्याच्यासाठी काही रूल्स अँड रेग्युलेशन फॉलो केले गेलेले आहेत. किती दिलाय त्याची आकडेवारी मी आपल्या पटलावर ठेवतो, परंतु ज्या काही परमिशन्स घ्यायच्या होत्या, ज्या काही कामं सुरू करताना काही टेस्टिंग करायच्या होत्या, या बाबतीतलाच फक्त मोबालिटी ऍडव्हान्स त्या ठिकाणी दिलेला आहे असं रेकॉर्ड आहे आणि ते सगळं रेकॉर्ड मी पटलावर ठेवतो.
बसा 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 ना, बसा.
महोदय, महापालिकेची परिस्थिती सध्या अशी आहे, nobody is answerable to anybody. एक दुसरं, नो फिअर, कोणाला कोणाची भीती नाही. अध्यक्ष महाराज, आज परिस्थिती बघा, साडेसहा हजार कोटीचा हा मुंबई म- शहराचा रस्त्याचा प्र- अध्यक्ष महोदय प्रश्न लागलाय. सर्व मुंबईचे आमदार आणि बाहेरचे आमदार त्या प्रश्नामध्ये एकही वरिष्ठ अधिकारी अध्यक्ष महोदय, ऍडिशनल कमिशनर इथे गॅलरीमध्ये नाही आहेत. त्यांना या विधानसभेची भीती नाही. अध्यक्ष महोदय,
ही गॅलरी अदृश्य आहे, तुम्ही इकडे बसलेल्या सदस्यांबद्दल बोला.
नाही तिथे बघतो. अध्यक्ष महोदय, काय परिस्थिती आहे ते सांगतोय. अध्यक्ष महोदय, हे जे जे प्र- अध्यक्ष महोदय कन्सल्टंट नेमलेत, अध्यक्ष महोदय हे जे कन्सल्टंट, एक मिनिट अध्यक्ष महाराज, हे जे कन्सल्टंट नेमलेत ते महापालिकेच्या अध्यक्ष महोदय माझा प्रश्न आहे, आपण ज्या कन्सल्टंटची नावं घेतली आहेत, पीएमसीची नावं घेतली आहेत, त्याचा गुणवत्ता तपासणी करणाऱ्या अधिक ज्या संस्थांची नावं घेतली आहे त्याचा बीएमसीचे किती रिटायर अधिकारी सामील आहेत त्याच्यामध्ये, त्याची यादी सभागृहाचा पटलावर ठेवा.
महानगरपालिकाच अदृश्य आहे.
एक दुसरा अध्यक्ष महोदय, महापालिकेची परिस्थिती काय आहे, जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्याचे पुतणे, मेवणे, भाऊजी, त्यांचे म- साळे अध्यक्ष महोदय सगळे अधिकारी झालेत अप टू एक्झिक्युटिव्ह लेवल पर्यंत. म्हणजे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्याचे नातेवाईक या मुंबई शहरामध्ये अध्यक्ष महोदय नाही प्रश्न आहे, हे टेंडर तेच बनवतात, टेंडर तेच बनवतात.
ठीक आहे, प्रश्न स्पेसिफिक विचारा, खूप वेळ झाला आता.
तर जे असे अधिकारी कॉन्ट्रॅक्टरचे नातेवाईक मुंबई महानगरपालिकेमध्ये या रोडच्या टेंडरमध्ये किती आहेत त्याची माहिती अध्यक्ष महोदय देण्याची गरज आहे.
मुंबईचा प्रश्न आहे.
आणि तिसरा अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये कंडिशन होती मंत्री महोदय, सब लीज करता येणार नाही, सब कॉन्ट्रॅक्ट देता येणार नाही.
प्रश्न
सब कॉन्ट्रॅक्ट या चार कॉन्ट्रॅक्टरांनी सब कॉन्ट्रॅक्ट किती रस्त्यांचे सब कॉन्ट्रॅक्ट दिले त्याची माहिती आपण या सभागृहात देणार का?
आपल्या रस्ता सब ठीक है.
अन्यथा ज्यांनी दिले असतील त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई चालणार नाही, कॉन्ट्रॅक्ट रद्द करणार का?
ठीक आहे मंत्री महोदय,
अध्यक्ष महोदय, पहिला प्रश्न, कन्सल्टंट किती रिटायर्ड आहेत ती माहिती पटलावर ठेवली जाईल. दुसरा प्रश्न, कॉन्ट्रॅक्टरचे किती लोक नातेवाईक महानगरपालिकेमध्ये या संबंधित अधिकारी म्हणून काम करतायत ते देखील पटलावर ठेवलं जाईल. आणि तिसरा जो मुद्दा आहे तो देखील पटलावर ठेवला जाईल.
ठीक आहे, आता पुढे जाऊया आपण. मुरजीबाई बोला, मुरजीबाई मुरजीबाई बोला.
अध्यक्ष महोदय, आता मंत्री महोदयांनी सांगितलं, अध्यक्ष महोदय, एनसीसी नावाच्या कॉन्ट्रॅक्टर, अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी एनसीसी नावाच्या कॉन्ट्रॅक्टरचे नाव सांगितलं.
देतो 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 देता हूं.
एनसीसी नावाच्या कॉन्ट्रॅक्टर स्वतः काम करतोय का आणि त्यांना सब कॉन्ट्रॅक्ट किती लोकांना दिलं त्याची माहिती द्यावी. मंत्री महोदय, माहिती द्यावी, एनसीसी नावाच्या कॉन्ट्रॅक्टर स्वतः काम करतो का आणि त्यांनी सब कॉन्ट्रॅक्ट किती लोकांना दिलेले आहेत.
ठीक आहे. एनसीसी नी एनसीसी या कंत्राटदारांनी किती लोकांना सब कॉन्ट्रॅक्ट दिलेले आहेत?
ते पण पटलावर ठेवतो.
अमीन पटेल
अभी ये बात सदन के सामने आ गई है कि मुंबई महानगर पालिका, मंत्री महोदय जी, ये बात सदन के सामने आ गई है।
यांचा उद्या.
आपके पार्टी के लोग, रूलिंग पार्टी के लोग भी ये आरोप लगा रहे हैं कि मुंबई के अंदर जो रास्ता का काम हुआ है वो निकृष्ट दर्जे का हुआ है, इसके अंदर जरूर गो-, गोलमाल हुआ है, इसके अंदर जरूर करप्शन हुआ है। मेरा स्पेसिफिक प्रश्न है अध्यक्ष महोदय कि आप इसके ऊपर विजिलेंस की इंक्वायरी लगा करके एक महीने के एक महीने के अंदर इसका रिपोर्ट आप सदन में रखेंगे। और जैसा कि अध्यक्ष महोदय ने बताया है कि जो आमदारों की मुंबई की कमेटी, उसकी मीटिंग, इस आमदारों की जो कमेटी है उसकी मीटिंग ये असेंबली असेंबली खत्म होने के पहले लगाएंगे क्या? और अध्यक्ष महोदय, जो काम बंद है, जो काम बंद है, जो आपके मतदार संघ में बंद है, मेरे मतदार संघ में बंद है,
ठीक आहे, त्यांचा बैठिये बैठिये स्पेसिफिक प्रश्न,
अध्यक्ष अध्यक्ष महोदय
वो अध्यक्ष महोदय।
आमदारांची समिती स्थापन करणार का?
अध्यक्ष महोदय मुंबईच्या कॉन्क्रिटीकरणाच्या संदर्भामध्ये एक सविस्तर बैठक माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना घेण्याची विनंती केली जाईल आणि त्यांना देखील या सगळ्या सदस्यांच्या भावना ज्या आहेत त्या सगळ्या पोहोचवल्या जातील आणि सदस्यांनी समिती करण्याची देखील विनंती केलेली आहे, अशी विनंती त्यांना केली जाईल.
शेवटचा प्रश्न वरुण सरदेसाई.
अध्यक्ष महोदय, माझे तीन स्पेसिफिक प्रश्न आहेत. जर ऍडव्हान्स मोबिलायझेशन दिलं असेल आणि काम सुरू झालं नसेल किंवा निकृष्ट दर्जाचं झालं असेल तर व्याजासकट त्या कॉन्ट्रॅक्टरकडनं ते सगळे पैसे महानगरपालिका परत एकदा घेणार का? दुसरा प्रश्न, केवळ engineer, sub engineer, executive engineer यांच्यावरच कारवाई होणार की एएमसी, एएमसी, डीएमसी यांच्यावर पण आपण कारवाई करणार का? कारण सहा हजार सहाशे कोटी मुंबईचे पैसे यामध्ये खराब झालेले आहेत. आणि तिसरा माझा प्रश्न आहे की मेजर रोडचं जसं हा सगळा गोंधळ झालेला आहे, हे आता प्रत्येक मुंबईच्या आमदारांनी सांगितलंय, त्यामुळे मेजर रोडचं क्लबिंग न करता मायनर रोड्स तरी जुन्या पद्धतीने आपण करणार का? जसं सन्माननीय सदस्य अमितजींनी सांगितलं, छोटे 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 रस्ते तरी तुम्ही ॲस्फाल्ट मास्टिकचे करू देणार का, की प्रत्येक छोटा रस्ता सुद्धा सिमेंट कॉन्क्रीटच्या मागेच अट्टहास मुंबई महानगरपालिका करणार?
ठीक आहे,
अध्यक्ष महोदय, या प्रश्नाचं उत्तर मी सुरुवातीलाच दिलंय की या सगळ्याची चौकशी करू. त्याच्यानंतर सन्मान्य सदस्यांनी जी मागणी केलेली आहे की ते देखील तपासून बघू आणि याच्यावर मी एक चांगला मार्ग सांगितलेला आहे की माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना या सगळ्या सदस्यांच्या भावना लक्षात घेता एका विस्तृत बैठकीचं आयोजन करण्याची विनंती केली जाईल आणि सगळ्या मुंबईच्या आमदारांना बोलवलं जाईल.
यांचे ठीक आहे. या संदर्भात मला वाटतं आता भरपूर चर्चा झाली आहे. मी मी असे निर्देश देत आहे की सोमवारी दुपारी तीन वाजता सन्मान्य उपमुख्यमंत्र्यांसोबत स्वयं जे जे मुंबईचे आमदार या संदर्भात चर्चा करू इच्छितात माझ्या दालनात बैठक होईल. एक नंबर दोन, यापूर्वी ज्या वेळेला रस्त्यांच्या विषयात असाच प्रश्न निर्माण झालेला तेव्हा ईओडब्ल्यू मार्फत एस आय टी स्थापन झालेली आणि याची सखोल चौकशी झालेली. तर शासनाने आता सभागृहात जेवढे गंभीर माहिती मिळत आहे, ती लक्षात घेता या संदर्भात अशीच चौकशी करायची का, या संदर्भातला पण विचार करून त्या बैठकीत यावे.
होय सभा अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, एकच पॉइंट ऑफ ऑर्डर आहे, कारण सगळेच आमदार याच्यावर बोलून बोलतात. पॉइंट ऑफ ऑर्डर आहे.
हो, त्यांचा पॉइंट ऑफ ऑर्डर आहे. बोला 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 आदित्य ठाकरे बोला.
अध्यक्ष महोदय, पॉइंट ऑफ ऑर्डर हा आहे की सन्माननीय मंत्री महोदयांनी पाच जे कॉन्ट्रॅक्टर्सची नावं घेतली त्याच्यातून एक पाच मधून
अहो, त्यांचा पॉइंट ऑफ ऑर्डर आहे, पॉइंट ऑफ ऑर्डर आहे, ते प्रश्नावर बोलत नाही, त्यांचा पॉइंट ऑफ ऑर्डर आहे. बसा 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 बसा.
अध्यक्ष महोदय, एकच मी विनंती करतो मंत्री महोदयांना, कारण रेकॉर्डवर चुकीचं येऊ नये, की जे पाच सहा पाच नावं घेतली कॉन्ट्रॅक्टर्सची त्याच्यातून एकाने काम मागे घेतलेलं आहे, काम करणार नाहीत मुंबई महानगरपालिकेत, आणि दक्षिण मुंबईतले जे कॉन्ट्रॅक्ट आहेत ते सगळे रद्द झालेले आहेत, तर ते चुकीचं रेकॉर्डवर येऊ नये.
ठीक आहे, ठीक आहे. चला, प्रश्न क्रमांक चार.
अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक नऊशे सत्तावन्न.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.